नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याचा हा लाख मोलाचा सल्ला. ज्या सल्ल्याच्या अनुसार सध्या देशांतर्गत बाजारामध्ये जर आपण कांद्याची विक्री करत असाल तर या ठिकाणी शंभर टक्के थांबा. हो मित्रांनो, सध्याच्या कंडिशनचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी असणारा हा लाख मोलाचा सल्ला आहे. जर सध्याच्या कंडिशनला आपण कांद्याची विक्री करत असाल तर शंभर टक्के थांबा, ज्यामुळे होईल आपला भविष्यात शंभर टक्के फायदा. पण कशा पद्धतीनं होऊ शकतो आपला भविष्यात या ठिकाणी फायदा, याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या ठिकाणी व्हिडिओ शेअर करा. चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या, ज्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सल्ला. जर सध्याच्या कंडिशनला आपण कांद्याची विक्री करत असाल तर सध्याच्या कंडिशनला आपली कांद्याची विक्री ही शंभर टक्के थांबवा, ज्यामुळं भविष्यात आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचा होईल या ठिकाणी खूप खूप फायदा. पण सध्याच्या कंडिशनला जर आपण कांद्याची विक्री थांबवली तर भविष्यात आपला कशा पद्धतीने या ठिकाणी फायदा होऊ शकतो हे समजण्यासाठी सध्या व्यापाऱ्यांच्या डोक्यात काय आहे ते समजून घेणं गरजेचं आहे. तेच आजच्या व्हिडिओत तुम्हाला सांगणार आहे समजून. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर मित्रांनो, भीतीपोटी कांद्याची विक्री ही संपूर्ण देशामध्ये मोठ्या प्रमाणात वाढली. मग भीती कोणती तर हे लक्षात घ्या. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की ही भीती कुणी पेरली, तर ही भीती व्यापाऱ्यांनी पेरली. व्यापाऱ्यांनी जी भीती पेरली त्याच्या अनुसार इथून पुढे बांगलादेशची कांदा खरेदी काही जास्त वाढणार नाही आणि बहुधा बांगलादेश हा स्वतःची कांदा खरेदी शंभर टक्के बंद करणार आहे. दुसरी भीती, श्रीलंकेनं आयात शुल्क पाच पट वाढवलं, म्हणजे श्रीलंकेला जो कांदा निर्यात होणार होता तो सुद्धा कांदा आता या ठिकाणी निर्यात होणार नाही.
तिसरी भीती की खरीपचा कांदा लवकरच बाजारात दाखल होणार आहे आणि याच्यामुळं कांद्याची मागणी यापेक्षा कांद्याचा पुरवठा वाढणार आहे, यामुळं कांदा बाजारभाव कोसळणार आहे. चौथी भीती की आपला कांदा चाळीतला जो आहे त्याचं वजन घटायला लागले, आणखीन थांबला तर आणखीन वजन घटेल, काजळी लागलेल्या कांद्याला भाव मिळणार नाही आणि कांदा वरचेवर डॅमेज होत आहे, म्हणजे त्याला कोंब वगैरे फुटत आहे. ही भीती एकदम व्यवस्थितपणे काही व्यापाऱ्यांनी या ठिकाणी जे सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहेत त्यांच्या डोक्यात भिनवली. म्हणून सध्या झाले कसं की मार्केटमध्ये जो भाव मिळतोय त्या भावावरती सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा सध्या कांदा विक्रीस आणत आहे. त्याला वाटतंय भविष्यात याही पेक्षा कांदा बाजारभाव जर घसरले तर आमचं अतोनात नुकसान होईल. तुमचं या ठिकाणी चुकतंय मी असं म्हणत नाही, पण एक मुद्दा लक्षात घ्या की सध्या व्यापाऱ्यांकडे कांद्याचा शिल्लक साठा अजिबात नाही. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट, बांगलादेशचा स्वतःचा कांदा डिसेंबर महिन्यात येणार आहे, म्हणजे बांगलादेशला कांदा खरेदी केल्याशिवाय गत्यंतर नाही. सध्या फक्त जी कांदा खरेदी बाबतीत तुमच्याकडे बांगलादेश मार्फत जी काही बातमी येत आहे ती शंभर टक्के चूक आहे असं मी म्हणणार नाही, पण तिथल्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना संरक्षण देण्यासाठी आणखीन आठ पंधरा दिवस तिथं जे आहे तर कांदा खरेदीला मोठ्या प्रमाणात परवानगी दिली जाणार नाही. याचा अर्थ कांदा खरेदी बांगलादेशकडून होणारच नाही अशातला भाग नाही आहे. ती पंधरा सप्टेंबर नंतर बघा तुम्ही वाढणारच आहे. आणि महत्त्वाची पुढची गोष्ट म्हणजे श्रीलंकेचा आयात शुल्क. श्रीलंकेचं उत्पादनच किती होते मित्रांनो, जवळपास एक पन्नास ते पंचावन्न हजार मेट्रिक टन, आणि तेवढं तर आपल्याला दररोज आपल्या मार्केटमध्ये नाशिकचा कांदा तेवढा येत असतो, म्हणजे असं काही विशेष नाही. आणि दरवर्षी असं होतंय, म्हणजे पंधरा ऑक्टोबर नंतर तिथली कांदा आयात शुल्क जे आहे ते घटून जाते. म्हणजे व्यापाऱ्यांचं काय म्हणणं आहे की पद्धतशीरपणे तुमच्याकडून सध्या स्वस्तात माल खरेदी करणं, कारण यापेक्षा भाव काही घसरणार नाही. चांगला चांगला माल शॉर्टिंग करून घ्यायचा, हा माल ठेवायचा आणि दिवाळीला सणासुदीच्या काळात शंभर टक्के कांदा बाजारभाव वाढणार. मग मला सांगा, या ठिकाणी कांदा तुमचा, नफा त्यांना, अडचण तुमची, फायदा त्यांचा, हे होणार आहे. म्हणून या ठिकाणी सरसकट कांदा विक्री शंभर टक्के टाळा. पण करायचं काय की फक्त एक काम करायचं. तुम्हाला वाटतंय ना की चाळीतला कांदा खराब व्हायला लागलाय, मग एक काम करा ना, जो कांदा खराब होण्यासारखा दिसत आहे तो कांदा वेगळा करा, चांगला कांदा वेगळा करा, चांगला कांदा आणखीन साठवून ठेवा. जो कांदा असा आहे की ज्याला काजळी लागली, फार वजन घटले, जोड कांदा आहे, जो कांदा त्या ठिकाणी कोंब फुटल्यासारखा आहे, असा कांदा घ्या, मार्केटमध्ये आणा. दोन रुपये कमी मिळाले हरकत नाहीत, पण आपल्या पाशी असणारं जे ओरिजिनल सोनं आहे, चोवीस कॅरेटचं सोनं आहे, ते मात्र सध्या पितळच्या भावात विक्री करू नका, एवढीच आपणास विनंती आहे. कारण की व्यापारी हे अजगरासारखे आवासून तयार आहेत तुमचा घास घेण्यासाठी. आणि म्हणून आपण या ठिकाणी लक्षात घ्या की ही वेळ कांदा विक्री करण्याची नाही, ही या ठिकाणी सबुरीनं घेण्याची वेळ आहे. फक्त जो कांदा डॅमेज आहे, ज्याला कोंब फुटलाय, जो कांदा जोड आहे तो मात्र पक्का विक्रीसाठी आणा, पण चांगला कांदा दिवाळीपर्यंत साठवून ठेवा, कारण खरीपचा कांदा जो आहे तो यंदा फार उशिराने येणार आहे आणि उत्पादन फार कमी आहे. यामुळे भविष्यात कांदा बाजारभाव भडकतील याबद्दल साशंकता नाही. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचे बाजारभाव हे कसे राहतील याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओमधील माहिती मला वाटते आपल्या सर्वांना आवडली असेल. जर आवडली असेल तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत ही महत्त्वाची माहिती पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. आणि आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मायबाप कास्तकार बांधवांनो फार मेहनतीनं माहितीचे एकत्रीकरण करून व्हिडिओ आपल्यासमोर सादर करतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायला हवं, ज्यामुळं आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं बघावयास मिळत राहतो. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांसाठी आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊन येतच राहील. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad मनापासून व्यक्त करतो या ठिकाणी खूप खूप आभार.